Sarika Paripurn Kitchenमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक झटपट अशी बनणारी रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे उडपी स्टाईल एकदम हॉटेलसारखी चटणी. साहित्य: खोबरं, कढीपत्ता, चार ते पाच हिरव्या मिरच्या, अर्धा वाटी चणा डाळ, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या. सर्वप्रथम या इथे आपण मिक्सरच्या भांड्यात अर्धा वाटी चणा डाळ किंवा चिवड्याची डाळ जी आपण घेतलेली आहे, मिरची, लसूण आणि खोबरं, खोबऱ्याचा छोटा तुकडा घेतला आहे, तो बारीक कट करून घेतला होता. अशा प्रकारे आपण मिक्सरच्या भांड्यामधून ही चटणी जी आहे ती छान वाटून घेतलेली आहे. तडका तयार करूयात. या इथे पॅनमध्ये तेल तापलेलं आहे. तेलामध्ये एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी, त्याचप्रमाणे खूप सारा कढीपत्ता, त्याचप्रमाणे अर्धा चमचा हिंग. आता हा जो तडका आहे हा आपला तयार झालेल्या चटणीवरती टाकण्यासाठी त्याआधी आपण चटणीमध्ये टाकणार आहोत मीठ. मीठ टाकल्यानंतर मिक्स करून घेऊयात छान व्यवस्थित. तर मीठ आपण मिक्स केलेलं आहे. आता आपण या चटणीवरती टाकणार आहोत जो आपण तडका बनवला होता, तर असा मस्त झणझणीत तडका आपण यावरती टाकलेला आहे. मिक्स करून घेऊया. तर तयार झालेली आपली मस्त उडपी स्टाईल हॉटेलमध्ये भेटणारी चटणी. ही चटणी तुम्ही डोशाबरोबर, त्याचप्रमाणे मेंदूवडा, इडली अशा साऊथ इंडियन पदार्थांबरोबर तुम्ही ही चटणी खाऊ शकता. खूप टेस्टी ही चटणी बनते. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, सारिका परिपूर्ण किचनला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा.